यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अति लागू.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
आंदुर्ले येथील माजी सरपंच व सध्याचे ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील यांच्या इंडिका कारला अज्ञाताने गुरुवारी मध्यरात्रीनंतर आग लावली. यावेळी अज्ञाताचा पाठलाग करण्यात आला, मात्र तो सापडू शकला नाही. याबाबत निवती पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेचा पोलीस अधीक्षक शहनाज मुल्ला हे अधिक तपास करीत आहेत. संतोष पाटील हे शिवसैनिक आहेत. या घटनेबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया आमदार वैभव नाईक यांच्याकडून.
आंदुर्ल्याचे उपसरपंच संतोष पाटील यांची गाडी काल रात्री या ठिकाणी जाळण्यात आली. खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न काही मंडळींनी या ठिकाणी केलेला आहे. संतोष पाटील हे गेल्या 4 महिन्यापूर्वी शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला होता आणि ते एका स्वाभिमानी या पक्षात होते आणि शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांनी सुद्धा गावामध्ये विकासाची चांगली कामं या ठिकाणी केली आणि विकास कामं केल्यामुळे त्यांना काही दिवस त्या सोशल मीडियाच्याद्वारे त्यांना धमकी त्या ठिकाणी येत होता आणि त्यामुळे निश्चितपणे अशा प्रवृत्ती कोण आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला निश्चित माहिती आहे. कणकवलीतील ॲडव्होकेट उमेश सावंत असतील, गांगण असतील किंवा सावंतवाडीचे संजू परब असतील, हीच मंडळी त्यांच्या पाठीशी या गाडी जाळण्याच्या पाठीशी आहे. पोलिसांनी या ठिकाणी तपास करत आहेत, त्यामुळे आम्ही त्यांची नावं या ठिकाणी काही घेत नाहीत किंवा कोणावर आरोप करत नाहीत, परंतु पोलीस तपासात निश्चितपणे ही माहिती उघड होईल आणि संतोष पाटीलवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, अशा दबावाला शिवसेना भीक घालणार नाही. तर पूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली शिवसेना आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशा प्रवृत्तींना वाढण्याचं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता करणार नाही. खऱ्या अर्थाने त्यांना शिवसेनेला मिळाला प्रतिसाद बघून काही मंडळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. काल रत्नागिरीत प्रकार झाला, आज इथे झाला आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार होतील, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला निश्चित माहिती आहे की असे प्रकार कोण करतात आणि त्यांच्या पाठीशी कोण आहे आणि अशा लोकांना या निवडणुकीत पुन्हा एकदा गाडण्याचं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता करते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com वर.